दे एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहताना आज पहिल्यांदा मला आनंद होत नाही लाडांना एक महिला म्हणून इथे बोलत असताना या व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शशिकांत शिंदे साहेब आव्हाड साहेब अमोल कोल्हे साहेब टोपे साहेब उपस्थित मोहिते साहेब सन्माननीय लक्ष्मण ढोबळे साहेब माननीय बिरुगावकर वाटेगावकर साहेब आणि उपस्थित सर्व सांगलीकर जेव्हा हे वक्तव्य माझ्या कानावरती आलं मी त्यावेळेस संभाजीनगरमध्ये होते आणि संभाजीनगरमध्ये असताना मला एका पत्रकाराने फोन केला की सक्षणाताई गोपीचंद पडळकर आज असं बोललेत म्हणलं काय बोलले ते मी फार त्यांना अलीकडे महत्व देत नाही त्यांना महत्व देण्यात पत्ते मोठे नाहीत म्हणले गलीने कुत्ता भोगता है इसके लिए हर कोई इन्सान को जवाब की जरूरत नाही होती आहे म्हणून मी त्यांना मला बोलले तरी काय अहो म्हणे तुम्ही बघा ते काय बोलले मी बघितलं आणि बसलेल्या महिलांना सांगते मला असं वाटलं ती शिवी जयंत राजाराम पाटील साहेब यांना नसून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम महिला भगिनींना होती कारण इथं उपस्थित पुरुष सगळे भाषण करतील आज इथं सगळी संख्या जास्त आहे मी येतानाच म्हणलं की आज मी काय बोलू काय बोललं पाहिजे नेहमी निवडणुकाच्या स्टेजवरती बोलते अरे तुम्हाला मोठं होण्यासाठी प्रत्येक वेळेस आई बहीणच का टार्गेट करावी लागते गोपीचंद पडळकरांना मला विचारायचं देवेंद्रजींना मला विचारायचंय महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही ह्या महिला मुली तयार होत नाहीत अलीकडे शिंदे साहेब म्हणता सक्षणा जपून तुला फार ट्रोल करतात पण मी त्यांना सांगते ट्रोल करणाऱ्यांना घाबरणारी मी नाही जसा धनगर समाजामध्ये बापू वाटेगावकर साहेब होऊ शकतात एक मुलगी सुद्धा वाटेगावकर नाही गोष्टीच मी कधी कुठल्या गोष्टीसाठी माफी मागत नाही बोलले बोलले एक बार ठोक द्या तर ठोक द्या बातमी पिछे देखील काय हे करा ते करा नाही करत मी माझं ते मत असतं माझं वैयक्तिक मत आहे मजबूत आहे माझ्या भीमाचा किल्ला त्या भीमाने संविधान मला हातात दिलंय त्या संविधानाची ताकद छत्रपतींच्या हिरकणीची ताकद पुण्यश्लोक श्लोक आहिले त्यांचा आताच्या वेळेस उल्लेख केला त्या अहिल्या देवीने फक्त महेश्वर आणि तुमच्या चौंडी मध्ये काम केलेलं नाही मला अभिमान आहे असे तू हिमाचल ते काश्मीर पर्यंत आसाम पासून ते महाराष्ट्रापर्यंत अहिल्या देवींचं काम आहे हे शिकवलं अहिल्या रे चांगलं म्हणतो रोहित चांग भलं म्हणजे आधी उद्या माद चांग माझं माझ उद्या अशा समाजातले आम्ही लोक आहेत ही भाषा सहन कशी करायची लोक बाईट घेत असताना मला वाईट वाटायचं ही काय भाषा आहे लोकांनी घोषणा दिला अमर रहे, अमर रहे राजाराम बापू अमर रहे। मला सूचना करायच्या तरुणांना अरे अमर रे अमरे बापू तर अमर आहेतच परंतु स्वर्गीय बापू पाटील अमर रहे। ही घोषणा द्या तुम्ही तुम्ही नेहमी जय घोष करताना आज घटस्थापना स्थापना होते नवरात्रीचा उत्सव होतोय कशाला करता हो नवरात्र तुम्हाला आई बहिणींची किंमत नाही आई बहिणीचा इज्जत नाही कशाची नवरात्र करता तुम्ही एका महिलेला ढकलून द्यायचं एका महिलेची सगळी वस्त्र हरण करायचे चारित्र्य हनन करायचं चा। कशाची करता तुम्ही नवरात्र सवाल आहे माझा त्या गोपीचंद पडळकरला माणिक ना त्या तू आमदार उद्या हो भविष्यात मंत्री हो आणि तुझी ती ट्रोलर गँग मला फोन करत होते काय बोलू नका बघा हे असे खूप आडवे करून पुढे जाणारी मुलगी आहे मी हा आमचा इतिहास आहे टोपे साहेब आवड साहेब अटकेपार झेंड्याचा अटक हे अफगाणिस्तान मध्ये आहे आणि त्या अटक किल्ल्यावरती आमच्या मल्हारा होळकरांनी झेडा फडकावलाय त्यामुळे आम्ही घाबरणारे नाहीत आज जी टीका माननीय जयंत साहेबावरती झाली आहे त्याचा निषेध तर मी करतेच परंतु त्याचं उत्तर सुद्धा आम्ही द्यायला आलेलो आहे मी काय माननीय जयंत पाटील सोबत काम केलेलं आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली साडेसात वर्ष मी प्रदेश अध्यक्ष म्हणून काम केलंय मला त्यांचा स्वभाव माहिती आहे मला त्यांनी सांगितलं होतं सक्षणा तुझे वडील आजारी आहेत आवडसाहेब माझे वडील आजारी आहेत अश्विनी हॉस्पिटलमध्ये आहेत आहेत डॉक्टर अनुपम शहा त्याच्यावरती लंके साहेब ट्रीटमेंट करतायत पण माझे वडील माझे अण्णा मला म्हणले सक्षणा तू थांबू नको जा ही भाषा योग्य नाही मी तुला राजकारणामध्ये ठीक आहे आपला वारसा नाही आपला पिंड नाही पण तू जा जे चूक आहे त्याला चूक मान याच्यासाठीच मी तुला राजकारणात पाठवलेला आहे आणि म्हणून मी तो उपस्थित आहे तुम्हाला सांगते तुम्ही रामाचा श्री रामचंद्र प्रभू म्हणता अरे सीतेचा का करत नाही तुम्ही भारतीय जनता पार्टीला विचारायचंय म्हणून संतांनी राम राम नाही नाही सीतेच्या तोलाचा तोलाचा राम नाम नाही नाही सीतेच्या सीता माई हिरकणी राम हलक्या दिलाचा अरे कोणी सांगितलं म्हणून काही बोलणारा हकलून देणारा आमची सीता आधुनिक मला जरा बोलू द्या एकच महिला आहे मी बोलणार आहे आणि मला सांगायचंय आजकालच्या महिलांनी कुणा श्रीकृष्णाची वाट बघू नका की द्रौपदीचं वस्त्रहारण होतंय श्रीकृष्ण साडी घेऊन येतील आजकालच्या महिलांनी काकू स्वतःचं वस्त्रहरण स्वतः हातात कोयता असतं त्यांना रोखायचं असतं कोणाची वाट बघायची नसती आणि पुरुष कोणीतरी माझी बाजू गरज नाही महिला मुलींना सांगा हातात तलवारी तयार ठेवा आणि स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना आज कुसुम ताईंना ती शिवी होती महाराष्ट्रातल्या तमाम महिला ती शिवी होती मला माहीत नाही उद्या मला कुणाची ओढ पडतील कुणाची नाही पडतील बरेच लोक माझे कान टोचतात कशाला बोलते तुला हे लोक मत देणार नाही तू त्या समाजाचेस मी त्यांना सांगते मी महाराष्ट्राची मराठी मुलगी आहे चुकला की ठोकला हा माझा प्राण आहे